पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक नऊ मधील उमेदवार अमोल बालवडकर, बाबुराव चांदेरे, गायत्री मोहन मेढे, कोकाटे पार्वती, अजय निम्हण यांनी पदयात्रा काढून सुस गावात मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. त्याप्रसंगी स्थानिक महिलांनी उमेदवारांना औक्षण केले. त्यानंतर संपूर्ण सुस भागात पदयात्रा काढून सुस गावचे ग्रामदैवत भैरवनाथ मंदिराच्या मैदानात प्रचार सभा घेतली. त्यामध्ये विविध वक्त्यांनी एकजुटीने राष्ट्रवादीच्या पॅनलला मतदान करण्याचं आवाहन केलंय. शेवटी स्टार उमेदवार अमोल बालवडकर यांच्या भाषणाने सांगता झाली.
सुद्धा तुमच्या लाईनीत बसतोय, एवढं लक्षात राहू द्या. आणि ही निवडणूक आपल्याला एक जीवाने लढायची. मग अशी आपण सांगितलं की चार झिरो चार झिरो शिवाय आम्हाला समाधानच होणार नाही. चार झिरो असं करायचंय की त्यांना कळलंच नाही पाहिजे की एवढं मतदान कुठून झालं आणि कसं झालंय. मी या ठिकाणी विश्वासाने सांगतो आप्पा, आपली निवडणूक आता या ठिकाणी अतिशय चांगल्या वळणावरती आलेली आहे आणि लोकांना आपल्याला आपलं काम त्या ठिकाणी पटलेलं आहे. इथून मागचा संघर्ष त्यांनी पाहिलेला आहे आणि लोकांना विश्वास आहे ही दोन लोक निवडून आली, ही चार लोक निवडून आली तर निश्चितपणे आपल्या भागाचा अतिशय चांगल्या प्रकारे विकास होणार आहे. या आशेने ती लोक बघणार आहेत. मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने हे जे चार उमेदवार तुमच्या समोर आहे त्यातील दोन तुमच्या कामाची माणसं आहेत, तुमच्या सगळ्याला माहिती आहे. समोर या उपस्थित सभेला जे सर्वांचं प्रेम आपल्यावर आपलं आमच्यावरती आहे त्यासाठी आपण सर्वजण आवर्जून या ठिकाणी आज नाही रोज वेळ काढताय. ही काय तुम्ही काही सभेपुरते नुसते आले नाही मला माहिती आहे. ही सभा झाली तरी तुमचे फोन चालू होणार आहे, उद्या सकाळी पण तुमचे फोन चालू होणार आहे. प्रत्येक निवडणुकीच्या दिवशी सुद्धा तुम्ही सर्वजण या ठिकाणी आमच्या सर्वांसाठी पळणार आहे. त्यामुळे तुमचं आभार मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. त्या पण यानंतर कधी रात्रीलाही तुम्ही आवाज द्या आम्हाला, तुमचं कुठलं काम आमच्याकडून थांबणार नाही. त्यामुळं या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही उमेदवार मोठ्या संख्येने आपल्याला मतदानात निवडून देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हात बळकट करायचे, अजितदादांचे हात बळकट करायचे. मला एक तर भाषण करताना सारखे माझे सहकारी सांगते, तू बाबा शांतीने घे, जास्त कुणावर टीका करू नको, जास्त कुणावर बोलू नको. आता मी काय कुणावर बोलतोय का? मी लोकशाहीच्या चौकटीत बोलणारा कार्यकर्ता आहे, मी अजिबात चौकट सोडत नाही. आता मी शांत बसलोय दोन दिवस, मी काय बोललो नाही. पण काल चंद्रकांतदादा पाटील तिथं कुठं आले, माळूणमध्ये आले.
चंद्रकांत दादा माझे नेते होते, अजूनही आहेत. आता राजकारणामध्ये तेवढं चालतच ना, कोण निवडणूक आहेत, निवडणूक आल्यावर कोण काहीतरी बोलणार. तर चंद्रकांत दादा म्हणले महाराष्ट्रामध्ये एक नंबरच्या मताने भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येणार. आता काय बोलायची गरज आहे का? मी काय दोन तीन दिवस काय बोललोय का? भविष्य करायची काय गरज आहे का? इथून मागच्या काळात त्यांनी भविष्य केलं होतं की आमका आमका नाही निवडून आला तर मी हिमालयात जाणार. बोलले होते का नाही? झालं भविष्य खरं त्यांचं? गेले का ते हिमालयात? मग यावेळेस हुशार झाले ते. यावेळेस काय म्हणले, असं असं झालं, भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येणार, मी भविष्य, आणि नाही आलं तर काय करणार ते नाही सांगितलं. मग त्यांना शंभर टक्के माहिती आहे की या भागामध्ये कामाचीच माणसं निवडून येणार. सुस माळुंग्याला पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. अनेक रस्ते विकसित करायचे, ड्रेनेजचे प्रश्न सोडवायचे. केवळ ग्रामस्थांच्या अडचण नाही, तर या भागामध्ये कर्ज घेऊन, घर घेऊन, फ्लॅट घेऊन राहणारे अनेक नागरिक बाबुराव चांदेरे आमच्या संपर्कात आहेत. त्यांच्या त्यांची जी अवस्था आहे ती आम्हाला माहिती आहे. सोसायटीमध्ये पाणी येत नाही, टँकरचं पाणी पुरत नाही, जायला रस्ता नाही, महिला भगिनी कशा गाड्या चालवतात त्यांचं त्यांना माहिती. तिथली वाहतूक कोंडी आपल्याला माहिती आहे. बऱ्यापैकी आता मधला रस्ता आपण मोठा केला त्यामुळे तिथली कमी झाली. पण कधी शनिवारला लग्न असेल तर या सुसमधनं जायचं म्हणलं तर सगळ्या पाहुणे मंडळींना टेन्शन येते. येतं का नाही? अनिल बापू सासरकडे तुम्ही घरी गेले होते सकाळी, अनिल बापूचा मला फोन आला, आप्पा आले होते, म्हणले आपल्याला रस्ता करायचा. म्हणलं बापू गावचं भलं रस्त्यामध्ये आहे, आपल्याला रस्ता करून दिला पाहिजे. दुसऱ्या मिनिटात अनिल बापूने तुम्हाला फोन केला. काय झालं त्या ठिकाणी? रस्ता झाला, नागरिकांच्या अडचणी दूर झाल्या, ट्रॅफिकची समस्या दूर झाली. मी काय तेव्हा राष्ट्रवादीमध्ये आलो नव्हतो. आता जर राष्ट्रवादीमध्ये नसताना जर आमचं एवढं विकासासाठी चांगलं काम आहे तर आम्ही एकत्र आल्यावर आम्ही काय करू? या ठिकाणी मागाशी सुनील भाऊंनी सांगितलं की मी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला, पण मी नुसता एकट्याने प्रवेश नाही केला. माझ्या संघ हजारो भारतीय जनता पक्षाचे मतदार सुद्धा या निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं त्या ठिकाणी बटन दाबणार.
चांगली आहे, बालवडीमध्ये परिस्थिती चांगली आहे, बाणेरमध्ये परिस्थिती चांगली आहे, सुतारवाडीची तर आपली उमेदवार आहे, पाशेंची सुद्धा अजय निमनची मुलगी या ठिकाणी उमेदवार आहे. पण पुन्हा एकदा सांगतो, माझी कळकळीची विनंती आहे, जरी तुमच्या जवळचा मित्र असेल, जवळचा नातेवाईक असेल, प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन एक मत तिकडं, तीन मत इकडं अजिबात रे करू नका. हे समजल्याशिवाय राहणार नाहीये, कारण आपल्या चौकात बसणारी माणसं खूप हुशार असतात. लगेच सांगतात, कृष्णा कुठं गेला, हनुमंत आबा कुठं गेला, निलेश गांडेकर कुठं गेला, आमची ससारताई कुठं गेली, लगेच कळतं कोण कुठं गेला हे सांगावं लागत नाहीये. हा माझा बत्तीस वर्षाचा राजकीय अनुभव आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.